मित्रांनो, आपण जात आहोत सप्तशृंगी माता मंदिर येथे. मित्रांनो, ह्या ज्या मंदिराची अशी एक आख्यायिका आहे की हे जे मंदिर ज्यांनी बांधलं ते सप्तशृंगी मातेचे मोठे भक्त होते आणि ते दरवर्षी वणीच्या सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला जात होते, परंतु वृद्धापकाळाने त्यांना जाता येत नव्हते. तर काय झाले की त्यांनी देवीला प्रार्थना केली की अशा अशा गोष्टीमुळे मी तुमच्या दर्शनाला येऊ शकत नाही. परंतु त्यांना असा साक्षात्कार झाला की देवीनेच सांगितलं की मी तुमच्या पुण्यातच, तुम्ही जिथे राहता तिथेच प्रगटली आहे. आणि त्यांनी स्वप्नामध्ये साक्षात्कार केला, त्याद्वारे इथे डोंगरावरती जाऊन त्यांनी बघितलं तर खरंच तिथे देवीची मूर्ती त्यांना त्या ह्याच्यामध्ये कोरलेली दिसली. त्यानंतर ही सगळी गोष्ट सर्वदूर पसरली आणि चमत्कार घडल्यानंतर सगळे लोक जसे नमस्कार करण्यासाठी येतात तसे भाविक भक्त पिढ्यानपिढ्या इथे दर्शनासाठी येतात आणि भक्तिभावाने नतमस्तक होतात. तुम्ही बघू शकता की पूर्णतः हे डोंगरामध्ये मंदिर आहे. आत जसा आपण प्रवेश केला तिथपासून ते पूर्णपणे वरती जसं जसं आपण जात आहोत पूर्णपणे हा असा डोंगर आहे आणि हा डोंगर पूर्ण आपल्याला चढत चढत जावं लागतो. आता आपल्याला माहिती आहे की नवरात्र उत्सव जिकडे तिकडे चालू आहे, त्यामुळे काय झालेलं आहे की खूप सारे भाविक दर्शनाला येतात, म्हणून रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला जेमतेम या सीझनमध्ये म्हणजे या दिवसांमध्ये दीड दीड दोन दोन तास रांगेमध्ये राहावं लागतं. आता छोटीशी मुलगी तुम्ही बघू शकता की तिने चांगलं असं देवीच्या वेशभूषेत अवतार केलेला आहे, म्हणून आपण ते दृश्य टिपलं. तर तुम्ही बघू शकता आता ह्या रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत दर्शनासाठी. पासेससुद्धा इथं उपलब्ध आहेत. जर VIP passes त्यासाठी वेगळा चार्ज असतो. आणि ह्या साध्या नॉर्मल रांगा आहेत. तर ह्या खालनं तुम्ही जिथपर्यंत नजर जाईल तिथपासून ते वरती अगदी उंचपर्यंत ह्या रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. तुम्ही पूर्ण परिसरात बघू शकता. ज्या प्रकारे इतर देवस्थानं आहेत वेगवेगळ्या देवींचे, तसंच हे भक्तिभावाने पूजले जाणारं देवस्थान आहे. तुम्ही कधीतरी पुण्यामध्ये आले तर ह्या देवीचं दर्शन घेण्यासाठी या. प्रत्येकाची लगबग चालू आहे दर्शन घेऊन फोटो काढण्याची. तसंच आपण वरती आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता की 1-1.5 तास इथे यायला लागलेला आहे. आणि छान पद्धतीने यात डोंगरामध्ये ही कोरलेली मूर्ती आहे, म्हणजे प्रगट झालेली मूर्ती आहे. आणि हा मागे पूर्ण असा हा पूर्ण डोंगर आहे. तुम्ही जर नाशिकला वणीला गेले असाल तर तिथे सुद्धा अशाच प्रकारे मंदिर आहे. ते एवढं आहे की ते फार उंच मंदिर आहे आणि हे खाली थोडंसं कमी उंचीवरती आहे, परंतु छान प्रकारे ही मूर्ती आहे. मित्रांनो, तुम्हीही आवर्जून या. जे वेगवेगळे ठिकाणं आहे पुण्यातले, त्याच प्रकारे हे पण एक प्रसिद्ध ठिकाण इथे मानले जाते आणि पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या लोक भक्तिभावाने श्रद्धा ठेवून इथे पूजन करतात. अशा पद्धतीने लाखोच्या संख्येने भाविक इथे दर्शनासाठी येतात. आता पुन्हा आपण दर्शन घेतल्यानंतर खाली खाली जात आहोत. निसर्ग जर बघितला तर पूर्णपणे छान असा निसर्ग आहे. पाऊसच अवघे 4 महिने इथं चालू असतो. पुण्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जास्त पाऊस पडतो, त्यामुळे निसर्ग पण त्याच पद्धतीने चांगला आहे. बरेच भाविक इथे प्रसाद घेऊन येतात. खिचडी असो किंवा राईस असो, वेगवेगळ्या ज्यांना जसं जमलं तसं तसं ते प्रसाद घेऊन इथे येतात. इकडे बघू शकता की जशी जत्रा भरते त्यासारखीच जत्रा इथे ह्या 9 दिवसामध्ये भरते. काही दिवसात म्हणजे वर्षभर सुद्धा जत्रा असते, पण ते प्रमाण कमी असते कारण भाविक भक्त कमी येतात. इथे तुम्ही बघू शकता की खिचडी वाटप चालू आहे. आम्ही पण नंबर लावला. अशा पद्धतीने आम्ही छानसा प्रसाद घेऊन बाकी गोष्टी बघून इथून निघत आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत पुन्हा एकदा धन्यवाद.